रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज चला तर आज आम्ही 1 किलो मिरचीचा खार घालणार आहोत. आमच्या गावचा आठवडी बाजार असतो, तर आम्ही बाजारातून अशा ताज्या ताज्या शेतकऱ्यापासून मिरच्या आणलेल्या आहेत, पाणी न मारलेल्या. तरी पण आम्ही घरी आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून फॅनखाली कोरड्या करायला ठेवलेले आहेत. कारण शेतकरी काय करतात, चवाळ्यामध्ये कपड्यामध्ये कुठल्या पण बांधून घरी आणतात विकण्यासाठी. तर आपण तसेच जर न धुता मिरच्याचा खार तयार केला तर खार काय होतो, मग लवकर खराब होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे आम्ही धुवून अशा कोरड्या करायला ठेवलेल्या आहेत. कारण मिरचीचा खार म्हणजे खूप सगळ्याला आवडणारा असा आहे. कारण जेवणासोबत मिरचीचा खार तळून लोणचं असं जेवणासोबत जर तोंडी लावायला असलं ना तर आणखीन जेवणाची चव वाढते. तर आणि शेतात जाणाऱ्यासाठी पण भाकरीवर पोळीवर मिरची तळून नेली ना तर शेतात खूप असे खाण्याची मजा येते. तर चला तर आम्ही 1 किलो मिरच्या धुवून आता फॅनखाली ठेवलेल्या आहेत, कोरड्या झाल्यात का पाहूत. पहा, 1 किलो मिरची छानपैकी असे फॅनखाली सुकून झालेले. याच्यात 3-4 आम्ही लिंब घेतलेले, जास्त पण घेतले नाही, जास्त आंबट होते तर, आणि नाही टाकली लिंब तरी चालतेत. आणि एक अर्धा पावचा अंदाज कवड्या मिरच्या बाजूला काढलेल्या आहेत. तर आता हे मिरच्या कट करून घ्यायच्या खारासाठी. आणि याच्यासाठी सामान एक छोट्या वाट्या आहेत, जास्त मध्यम आकाराच्या, ते एक वाटी मोहरी घेतलेली आहे. हे मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यायची. आणि छोट्या वाटीनं अर्धी वाटी हळद घेतलेली आहे आणि त्याच मापानं एक फुल वाटी मीठ घेतलेले. आणि 3 ते 4 लसणाच्या गड्ड्या अशा पाकळ्या सोलून या पण टाकायच्या, कारण मिरचीचा खार चवीला असा छान लागते, आणखी लसणाची चव येते. त्याच मापाच्या वाटीनं एक सपट वाटी कराळ घेतलेले, हे लोणच्याचं कराळ म्हणतात. आणि कारण हे कराळ लोणच्याला टाकलं ना तर मिरच्याचा खार जसाला तसा कलर राहतो हिरवा, आणि मिरचीचा खार पण चवीला छान लागतो. म्हणून इथं आम्ही कराळ्याचा वापर करायलो. आणि कराळ नाही टाकलं, नुसतं हळद मीठ टाकून केलं मिरच्या तरी छान लागतात, पण कराळ्यानं लसणानं आणखीन मिरच्याच्या खाराला चव येते.
तर हे सपट वाटी करायला घेतलेलं, हे पण मिक्सरमधून बारीक करायचं पावडर याची. तर पहा, या अशा प्रकारे मिरच्या उभ्या कट करायच्या. हे पहा अशा, हे पहा अशा कट करायच्या. आणि जास्त लांब सडक जर मिरची असेल तर ह्याचे दोन पण तुकडे करायचे, कारण बरणीत भरताना असं म्हणजे जास्त हे होत नाही. असे दोन दोन पण तुकडे केले तर चालतात, आखूड असले तर असं म्हणजे आपल्या आवडीनुसार दोन तुकडे करा किंवा अशा शाबीत मिरच्या ठेवायच्या, पण अशा मधून कट करायच्या. अशा केल्या म्हणजे कसं हे मिरची तिखट मीठ मसाला हळद हे करायची पावडर पूर्ण मसाला असा मिरचीला आतमध्ये लागतो. तर ह्या पाहिजे असं असं छानपैकी अशा उभ्या कट करायच्या. ह्या पहा सगळ्या मिरच्या आम्ही अशा प्रकारे कट करणार आहे, कारण ही मिरची जास्त आखूड पण नाही लांब पण नाही, त्यामुळे असे मधून आम्ही तुकडे नाही त्याचे करणार. जास्त लांब असली तर तुकडे करायचे. तर ह्या पहा अशीच अशा प्रकारे सगळ्या मिरच्या चिरून घ्यायच्या. पहा सगळ्या मिरच्या अशा पद्धतीने चिरून झालेले आहेत. हे पहा अशा. तर याच्यामध्ये आपण हे सामान ज्या वाटीनं आपण कारळ मोजून घेतलं होतं, मोहरी घेतली होती मोजून, तर ते आता मिक्सरमधून बारीक केलेले, कारळ पण बारीक केलेले आणि 3-4 लिंब घेतली होती त्याच्या पण बारीक फोडी करून घेतलेले आणि लसणाच्या पण पाकळ्या काढून घेतलेले आहेत. तर चला आता याच्यात हे सामान मिसळायचं. लसणानं कसे मिरच्याच्या खाराला अशी चव येते छान. आता हे जे अर्धी वाटी हळद घेतलेली नाही, हळद घालायची. हे मीठ घालायची एक वाटी घेतलेलं. आता ही मोहरीची पावडर आणि आयती रेडीमेड मोहरीची डाळ पण भेटते दुकानामध्ये, आणि पण आम्ही हे घरची पावडर करून टाकलेली आहे, तुम्ही विकतची पण घालू शकता. आणि कारळ्याची पावडर. तर आता हे सगळं असं छानपैकी मिक्स करायचं. तर आता हे जे मिरची आहे ना अशी, तर याच्यामध्ये पूर्ण हा मसाला याच्यामध्ये गेला पाहिजे, म्हणजे लोणचं टिकतं जास्त दिवस. तर पहा हे सगळं सामान कारळ मोहरी सगळं मिक्स झालं. हे पहा असं पूर्ण असं घासून घोळसून घ्यायच्या, म्हणजे आत मसाला लागला म्हणजे मिरचीचा खार खराब होत नाही. आणि कधी बी मिरचीचा खार कुठलंही लोणचं काचेच्या भरणीत भरायचं, प्लास्टिकच्या नाही भरायचं, आरोग्यासाठी चांगलं नाही. आणि काचेच्या भरणीतला खार चांगला आपल्या आरोग्यासाठी. चला तर मग या काचेच्या बरणीमध्ये भरू. या पहा प्रत्येक मिरची अशी आतून मसाला लागलेला आहे. हे पहा असं.
हे पहा. असं प्रत्येक मिरचीला असून मसाला लागला. हे कसं लोणचं टिकतं खूप दिवस. आणि जास्त दाटून वाटून भरायचं नाही, असं मोकळा मोकळा भरायचा मिरचीचा खार बरणीमध्ये, जास्त दाबू दाबू नाही भरायचा. आणि दाबू दाबू जर भरला तर काय होतं मग लोणचं दाटीनं खराब होण्याची हे असते भीती, त्यामुळे असा मोकळा मोकळा भरायचा, जास्त असा दाबून नाही टाकायचा. तर मंडळी तुम्ही पण अशा पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीनं मिरचीचा खार करून पहा आणि कसा चवीला लागते ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.